हॅलो, नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघता बघता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आलासुद्धा. सर्वात प्रथम दरवाजा स्वच्छ कापडाने पुसून घेतला आणि मग हळद आणि कुंकू मिक्स करून त्याचा दरवाजावर स्वस्तिक काढून घेतले. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून मग तेथेसुद्धा छानशी रांगोळी काढून घेतली आणि मग किचनच्या प्लॅटफॉर्मच्या समोरील भिंतीवर देखील स्वस्तिक काढून घेतले आणि नेहमीप्रमाणे अग्निदेवतेला हळदी कुंकू आणि फुलं घालून पूजा करून घेतली. देवांच्या पूजेसाठी लागणारी सर्व चांदीची आणि तांब्याची भांडी घासून पुसून ठेवली. देवी आईच्या व्रताच्या मांडणीसाठी लागणारे सर्व साहित्य देखील मी जवळ करून घेतले आणि आता देवी आईच्या सजावटीसाठी काय करायचं हा आधीपासून विचार केलाच नव्हता, पण अचानक मनात आले की आपण ब्लाऊज पीसने देवी आईला साडी नेसवूया. मग काय, ब्लाऊज पीस भरून ठेवलेली पिशवी कपाटातून बाहेर काढली आणि सर्वात प्रथम हातात पडला तो हाच ब्लाऊज पीस. म्हटलं देवी आईचीच इच्छा असेल हिरव्या रंगाची साडी घालण्याची. रोजची देवांची पूजा आधीच करून घेतली होती. मग देवी आईच्या पूजेच्या मांडणीची सुरुवात केली. पाटावरती रांगोळीने स्वस्तिक काढून मग वरती हे नारिंगी रंगाचे आसन ठेवले आणि त्याच्यावरती तांदळाने अष्टकमल काढून घेतले. आजच्या गुरुवारची पूजा खास, कारण देवी आईची आणि माझी साडी होती सारखी. आणि मग पोथीचे वाचन केले, देवी आईची आरती करून घेतली.
सर्व दिव्यांनी घर उजळून निघाले होते. पूर्ण घरातील वातावरण एकदम प्रसन्न झाले होते आणि मग देवी आईच्या नैवेद्याची तयारी सुरू केली. आता माझ्या लग्नाला 36 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि लग्न होऊन ज्या वेळेला मी चारकोपला राहायला गेले त्यावेळेला शेजारी पाजारी सर्व स्त्रिया हे व्रत करत होत्या आणि म्हणून मी सुद्धा त्यांचं पाहून हा उपवास केला आणि हे व्रत करायला लागले. शेवटच्या गुरुवारी सगळ्यांचे आमंत्रण यायचे, हळदी कुंकवाला ये म्हणून. पण माझी तर त्रेधा तिरपीट उडायची, कारण माझा मुलगा लहान होता, वर्षाचा सुद्धा नव्हता. त्याला सांभाळून पूजा करायची आणि मग नंतर नैवेद्य करायचा आणि मग सर्वांकडे जाऊन हळदी कुंकू घ्यायचं आणि आपल्या घरी देखील सर्वांना बोलवायचं. त्यावेळेला मला जरा ते फार कठीण वाटत होतं, पण नंतर नंतर हळू त्याची सवय झाली आणि मी सुद्धा इतरांसारखीच ही पूजा व्यवस्थित करू लागले. ही पूजा जेव्हापासून मी करायला लागले तेव्हापासूनच मी लहान मुलींनाच पूजते. एकदम इझिली त्या अवेलेबल होतात, कारण स्त्रियांचं असं होतं की माझ्या घरी येणार आहेत मग मी तुझ्या घरी येईन, तर त्यामुळे मी पूर्वीपासूनच लहान मुलींनाच पूजत आले आहे. तर असा आजचा होता देवीचा महानैवेद्य. मुगाच्या डाळीचं वरण, रव्याची खीर, टोमॅटो कांद्याची दही टाकून कोशिंबीर, उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी, भात आणि पुरी. आज ह्यांचा दुपारीच फोन आलेला की मला थोडा लेट होईल आणि जेवण माझ्यासाठी थोडंच ठेव, त्यामुळे मी दुसरी भाजी केलीच नाही. जेवणाचा नाश झालेला मला अजिबात आवडत नाही आणि आम्ही आहोत दोघंच, त्याच्यामुळे एकदम छोटासा बेत केला. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ रहा. स्वतःची काळजी घ्या.